मित्रांनो, हार्वेस्टरने ऊस तोडणी केल्यानंतर अशा प्रकारे पाचट नंबर 1 कुट्टी होतं. याचा आपल्याला डबल बेनिफिट होतो. एकतर डबल खोडका मारायची गरज नाही, खोडवा कटर जे असतं मित्रांनो. आणि पुन्हा एकदा आता तुम्ही बघू शकता की ह्या साईडला टोळीने ऊस तोडलेला आहे. आता टोळीने ऊस तोडल्यानंतर असे मित्रांनो खोडके जे आहेत ते राहतातच. आता हे बघू शकता तुम्ही. आणि मशीननी एक समान एक लेवल तोडणी होते. वाढ कांडीतला सुद्धा ऊस जातो आणि बुडातली सुद्धा मित्रांनो कांडी घेतल्यामुळे निश्चितपणे मशीननी तोडणी ही परवडते टोळीपेक्षा. दोन्ही तसं एक प्रकारे चांगलंच आहे. फक्त जो ऑपरेटर आहे मित्रांनो मशीननी तोडणारा तो चांगला असेल तर तुमच्या ऊसाचं कसलंही नुकसान होतं. आता ही बांधाच्या कडेची काकरी मित्रांनो, जे की बऱ्याच जणांना वाटत असते की बांधाच्या कडेने किती सोडलं पाहिजे, तर आम्ही 3 फूट बांधाच्या कडेने सोडलो होतं, त्याच्यामुळे नंबर 1 आपल्याला तो सुद्धा ऊस घेता आला, काही सुद्धा नुकसान झालं नाही आणि तोडणीसुद्धा चांगली होती. आता हे 10,000 एक ऊसाचं वाहन आहे मित्रांनो. आता बघू शकतात आपला ऊस सगळा. आता नुकसान काय होतं मित्रांनो, फक्त तुम्ही बघू शकता ही जी तार होती मित्रांनो, ही एक आपली तार तुटली, कारण की जरा खाली तार होती. आता हा असा आपण बांबू एक लावून ठेवलेला आहे, त्यामुळे त्याचं सुद्धा टेन्शन मिटलं. मात्र काळजी ही घ्या की मशीनने ज्यावेळेस पण ऊस तोडणी होईल तुमची त्यावेळेस डीपीतून एखादा फ्यूज काढून ठेवा. 2-3 फ्यूज जर काढले तर तुम्हाला उद्या शॉर्ट सर्किट व्हायची काही भीती नाही. बाकी काही अडचण नाही, तुम्ही मशीनीच ऊस तोडून घ्या, नंबर 1 ऊस तोडणी होते. आता हा सगळा ऊस आपला तोडून दौंड शुगरला चालला आहे, जिथे की 3100 रुपये पहिलेच हप्ता आहे. आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये 2800 रुपये कारखान्याने पहिला हप्ता काढला आहे, जो की फारच कमी आहे. त्यामुळे आपण दौंड शुगरला ऊस पाठवायचा निर्णय घेतला. इथून 150 किलोमीटर आहे. ट्रकच्या माध्यमातून हा ऊस जातो मित्रांनो. जवळपास एक ट्रक जी आहे ती 2600-2700 टन, तिचं 26-27 टन जे आहे मित्रांनो वजन भरतं. आता हे बघा, असा लोळ्याला ऊस असो कसला ऊस असो सगळा ऊस मित्रांनो ही मशीन घेते.